म्हणजे गुजरातला पुन्हा महाराष्ट्रापेक्षा वाटा जास्त आहे. केंद्रामध्ये महाराष्ट्र गुजरातपेक्षा दुप्पट मोठं असताना आणि योगदान सुद्धा जास्त असताना कमी का दिल्या जातं दिल्या जातं याच्यासाठी महाराष्ट्रातल्या खासदारांनी तिथं खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीसाठी भांडलं पाहिजे. बजेटची व्यवस्था जरी वाढत असली, बजेट जरी फुगत असलं तर ते शेतकऱ्यासाठी मात्र तेवढंच लहान होत आहे. ग्रामीण विकासासाठीच्या तुलनेत शहर विकासाला पैसा जास्त दिला, रोजगारासाठी ठोस उपाय फक्त योजना दिल्या, रोजगार देण्याची भाषा कोणी बोलत नाही आहे.
केंद्रीय अर्थसंकल्प बजेट जाहीर झाला, तुमची काय प्रतिक्रिया?
राज्याचा वाटा म्हणजे कर योगदान म्हणजे महाराष्ट्राचं जर पाहिलं तर वीस लाख कोटी आहे. त्रेपन्न लाख कोटीच्या बजेटमध्ये एकोणीस ते वीस लाख कोटी राज्य महाराष्ट्र राज्य कर योगदान केंद्राला देतं, पण त्या तुलनेत राज्याला मिळतं फक्त सहा हजार ते अकरा हजार कोटी. गुजरातचं कर योगदान आहे फक्त पाच लाख कोटीचं आणि त्याला मिळतं चार ते पाच लाख पाच हजार कोटी. म्हणजे गुजरातला पुन्हा महाराष्ट्रापेक्षा वाटा जास्त आहे. केंद्रामध्ये महाराष्ट्र गुजरातपेक्षा दुप्पट मोठं असताना आणि योगदान सुद्धा जास्त असताना कमी का दिल्या जातं दिल्या जातं याच्यासाठी महाराष्ट्रातल्या खासदारांनी तिथं खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टीसाठी भांडलं पाहिजे. दुसरं, त्रेपन्न लाख कोटीमध्ये फक्त कृषी क्षेत्राला एक लाख कोटी, एक लाख पॉईंट सत्तर एवढंच बजेट ठेवलेलं आहे. म्हणजे एकंदरीत त्रेपन्न लाख कोटीच्या बजेटमध्ये जर कृषी क्षेत्र म्हणजे जो पन्नास टक्क्याच्या वर ते शेतीवर अवलंबून हा देश आहे, त्याला फक्त एक लाख कोटीमध्ये कसा प पद्धतीने तो समोर जाणार? बजेटची व्यवस्था जरी वाढत असली, बजेट जरी फुगत असलं तर ते शेतकऱ्यासाठी मात्र तेवढंच लहान होत आहे. ग्रामीण विकासासाठीच्या तुलनेत शहर विकासाला पैसा जास्त दिला, रोजगारासाठी ठोस उपाय फक्त योजना दिल्या, रोजगार देण्याची भाषा कोणी बोलत नाही आहे. योजनेतूनच किती योजना त्या राबवल्या जाणार, किती लोक युवकांपर्यंत जाणार, हा पुन्हा प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे बटेंगे तो कटेंगे असं म्हणणारं योगीचं सरकार प्रत्यक्षात आम्ही पाहतो सामान्य माणसाला कुठल्याही प्रकारचं योगदान देऊ शकलं नाही, एवढंच या बजेटमधून निष्पन्न होत आहे.
हो, राज्यात सर्वात जास्त आत्महत्या जर पाहिलं तर महाराष्ट्रात होते, मात्र शेतकऱ्यांसाठी पाहिलं तर शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी किंवा उत्पन्न दुप्पट होण्यासाठी वारंवार दावे केले जातात, मात्र प्रत्यक्षात त्याची अंमलबजावणी होत नाही.
आता नेहमी मोदी साहेबांनी सांगितलं होतं का पन्नास टक्के नफा धरून आम्ही एम एस पी देणार, म्हणजे शेतीमालाला भाव देणार. ते आता दहा टक्के पंधरा टक्के पण भेटत नाही. आत्महत्याचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललं, पण केंद्रावर आत्महत्याचा कुठलाही प्रभाव दिसत नाही. ना आत्महत्या करा मरा त्याचं काही आम्हाला लेनदेन नाही, असंच एकंदरीत बजेटमधून निष्पन्न होतं. म्हणजे शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसली, मजूर ग्रामविकास हा सगळा कोरडा ठेवलेला आहे.